घोटचा सर्जा. नमस्कार मित्रांनो, आज आहे 26जानेवारी आणि शर्यत शौकीन बघा. तुम्हाला जर शर्यतींचं काही माहीत असेल तर आज 26 जानेवारीला काय असतं माहिती असेल. सावली मैदान देसाई फेमस अड्डा. तर चला जाऊया. बघा इकडूनच गाड्या लागायला सुरुवात झाल्या, तर आम्ही पण चाललोय. चला आता अड्ड्यात गेल्यावर दाखवतो तुम्हाला सगळी बैला. आईच तुम्ही बघू शकता अजून अड्डा पण लय लांब आहे आणि इकडे बघा किती लोक आल्या, जाम छोटी मोठी बैल आल्या, लोक पण जाम आल्या. इथं बघूया आता बैला, बघूया जाऊया आपण. इथं बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर सगळीकडे बैला लागल्या. आता जरा पुढे जाऊ आपण, अजून पुढं मैदान आहे, जाम लोक आल्या. हे बघा आयुष म्हात्रे, हे बघा सचिन ठाकूर आहे, आयुष म्हात्रे, चेतन म्हात्रे. हे का आपल्याला भेटले चेतन म्हात्रे, आयुष म्हात्रे, ऋतिक म्हात्रे.
काय बोलू शकता, निशांनी ब्लॉगिंग चालू केले.
चला आता जाऊया पहिला, आता आपण अड्ड्यामध्ये जाऊया. फाजील पण आहे, फाजील. चला जाऊया आता. आईच तुम्ही बघू शकता अड्डा आलो आपण आता. इथं आहे अड्डा, खूप पब्लिक आहे. बघू शकता कवरी लोक आल्या बघा. आणि इकडं आता मी चाललोय बाकीच्या बैलांना बघायला. चला तुम्हाला दाखवतो कोणती कोणती बैलं आल्यात. चला
ब्लॉग करते रे.
हे बघा इथं बैल आहे, मिस्टर इंडिया, मिस्टर इंडिया बैल. आणि आता चला अजून बैल दाखवतो तुम्हाला. कॉकटेल आहे, कॉकटेल, अजून हरण्या, अजून सर्व बैलांना दाखवतो. चला तुम्हाला. या बघा सोन्या 2211, पिस्टनचा भाऊ सोन्या 2211. हे बघा आंबेगावचा सुंदर, तिथे नाव पण लिहिलेलं आहे मिस you Vishnu Sheth Patil. सर्जाच्या बरोबर पळायचा हा सुंदर. इथं बघू शकता एवढी बैलं आल्या ना, खूप छोटी मोठी बैलं आल्या आणि पूर्ण ग्राउंड भरले इथं बैलांमध्ये. बघू शकता खूप बैल आहेत. हो. बघा पंढरी भडके यांचा पक्षा दादा. गाईज हे बघा कॉकटेल.
मागो मागो मार फोटो.
हो होतं होतं हो कॉकटेल आहे, कॉकटेल.
आता नका येऊ.
कॉकटेल उर्फ सुंदर. आता आम्ही सर्व बैला बघितली आणि आता आम्ही वापस चाललो आहे अड्ड्यामध्ये. सोन्या गेलाय खाली, फेरा आहे सोन्याचा, ते बघायला चाललो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. गाईज, आता आम्ही चाललो आहे खाली सुट्टीवर, सोन्याचा फेरा आहे ते बघण्यासाठी. तर चला तुम्हाला दाखवतो. बघू शकता मित्रांनो, सोन्या आता आलेला आहे. सोन्याची लवकरच सुट्टी होईल. आता सोन्याचा फेरा पण होईल लवकरच.
तो तिकडं एकच आला.
बघा मोठा मोठा गाण्याचा फेरा झाला. सर्जा निघालाय. ए. बघा सर्जा.
खुल्ला ढोकला पण खुल्ला ढोकला.
बकासूर. बघा घोटचा सर्जा, घोटचा सर्जा.
झालं असती गाडी.
आणि सुटलेले बघा. बघा इकडे राणा आणि अर्जुन आणि तिकडे बकासूर आणि सर्जा.
मित्रांनो, इथे आज 26 जानेवारीचा अड्डा झाला, सर्व मोठ्या शर्ती झाल्या आता आणि आम्ही चाललो घरी. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.